Welcome to फाडू स्टडी. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवणारे अजितदादा पवार यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. यात आपण त्यांच्या जन्मापासून तर त्यांचा संपूर्ण राजकीय प्रवास बघणार आहोत. सर्वात आधी आपण त्यांचा वैयक्तिक परिचय जाणून घेऊया. त्यांचं पूर्ण नाव अजित अनंतराव पवार असून त्यांना दादा या टोपण नावाने ओळखल्या जात होतं. त्यांचा जन्म हा बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठला अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली, तालुका राहुरी या ठिकाणी झालेला आहे. त्यांचा मृत्यू हा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विमान अपघातात बारामती या ठिकाणी झालेला आहे. त्यांचं शिक्षण म्हणजेच त्यांनी बी कॉम केलेलं आहे. त्यांचं मूळ गाव हे काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे आहेत. थोडक्यात त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी जाणून घेऊया. अजित पवार यांच्या वडिलांचे नाव हे अनंतराव गोविंदराव पवार आहेत आणि महाराष्ट्राचे जे काही माजी मुख्यमंत्री आहेत शरद पवार हे अनंतराव पवार यांचे भाऊ असून शरद पवार यांची मुलगी सुप्रिया सुळे ही सध्या खासदारकी किंवा खासदार म्हणून आहेत. आणि अजित पवार यांच्या पत्नीचं नाव सुनेत्रा पवार असून त्यांना दोन अपत्य आहेत, ते म्हणजेच पार्थ आणि जय. दादांची राजकीय सुरुवात कशी झाली याबद्दल आपण आता थोडक्यात माहिती पाहणार आहोत. सहकारी साखर कारखान्याचे ते संचालक म्हणून एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये प्रथमतः त्यांनी बारामतीमधून लोकसभेचे सदस्य म्हणून निवड झाली होती. परंतु एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शरद पवार जे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते यांच्यासाठी त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला होता. त्यानंतर दादांनी पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून सोळा वर्षे त्या पदावर ते कार्यरत होते. थोडक्यात त्यांची संसदीय कारकीर्द बघूया. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते खासदार म्हणून निवडून आले होते, परंतु त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असं सात सलग सात वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेले होते आणि ते बारामती या ठिकाणावरून निवडून आलेले होते. त्यानंतर त्यांनी maharashtra राज्याचे ते आठवे उपमुख्य हो उप उपमुख्यमंत्री होते आणि सर्वाधिक वेळा राज्याचे ते उपमुख्यमंत्री होते. त्यांनी पाच वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी नोव्हेंबर दोन हजार दहामध्ये, त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार बारामध्ये, त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये फक्त दोन दिवसासाठी ते देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदी होते. ठीक आहे. त्यानंतर दोन जुलै दोन हजार तेवीस, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ते उपमुख्यमंत्रीपदी होते.
ठीक आहे. उपमुख्यमंत्रीसोबतच त्यांनी इतर खात्याचे सुद्धा मंत्रिपद भूषवलेले आहेत. त्यामध्ये जलसिंचन खातं, त्यामध्ये त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ असं सर्वाधिक काळ त्यांनी जलसिंचन खात्याचे मंत्रिपदी ते कार्यरत होते. त्यानंतर त्यांनी ऊर्जा मंत्री म्हणून सुद्धा कार्य केले आहे. त्यामध्ये त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव आणि त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार दहा असे दोन वेळा त्यांनी ऊर्जा मंत्रीपदी सुद्धा कार्यरत काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी ग्रामीण विकास खातंसुद्धा सांभाळलेलं आहे, ते म्हणजे दोन हजार तीन ते दोन हजार चार या दरम्यान. त्यानंतर त्यांनी वित्त व नियोजन विभागाचं मंत्रिपदसुद्धा भूषवलेलं आहे, त्यामध्ये दोन हजार दहा ते दोन हजार चौदा आणि दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या हे जे काही वर्ष होतं त्यामध्ये त्यांनी मंत्रिपद सांभाळलेलं आहेत. त्यानंतर काही राजकीय घडामोडी जे काही त्यामध्ये त्यांनी बंडसुद्धा पुकारलेला होता आणि पक्षामध्ये फूटसुद्धा पाडलेली होती. तर सर्वात प्रसिद्ध म्हणजे दोन हजार एकोणीसचा पहाटेचा शपथविधी, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती, परंतु त्यांना तीन दिवसातच त्याचा राजीनामा द्यावा लागला होता. ठीक आहे. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी एकनाथ शिंदे सरकारमध्ये ते सामील झाले होते. त्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी पक्षांचं नाव आणि चिन्ह स्वतःकडे ठेवलं होतं. त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षामध्ये मोठी फूट पडलेली आपल्याला पाहायला मिळून येईल. त्यानंतर त्यांनी इतर क्षेत्रातसुद्धा राजकारण किंवा राजकीय जे काही पद असते ते भूषवले होते. त्यामध्ये साखर कारखान्याचे ते संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. सोबतच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते अध्यक्ष होते. सोबतच maharashtra राज्य सहकारी बँकेचे ते संचालक म्हणून कार्यरत होते. सोबतच दूध संघाचे, राज्य सहकारी दूध संघाचे, उत्पादक संघाचे ते संचालक होते. त्यानंतर त्यांनी क्रीडा किंवा जे काही खेळ प्रकार असते त्याचेसुद्धा जे काही राजकीय पदे असती ते त्यांनी भूषवले आहेत. त्यामध्ये ऑलिम्पिक, खो खो, कबड्डी हे जे काही maharashtra राज्य असोसिएशन असते त्यामध्ये त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर त्यांनी शैक्षणिक व सामाजिक कार्यसुद्धा केले आहेत. त्यामध्ये विद्या प्रतिष्ठान बारामती याचे ते ट्रस्टी होते. तर रयत शिक्षण संस्थाचे ते संचालक असून पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे ते अध्यक्ष होते. ठीक आहे. थोडक्यात काय तर अजितदादा पवार यांना दादा या टोपण नावाने ओळखलं जात होतं. ते बारामती हा त्यांचा बालेकिल्ला होता. जलसंपदा विभागाचे ते सर्वाधिक काळ मंत्रिपदी होते. त्यानंतर पाच वेळा उपमुख्यमंत्रीपदसुद्धा महाराष्ट्राचं भूषवलेलं आहे. त्यानंतर ते राष्ट्रवादी प काँग्रेस पक्षाचे नेते होते आणि त्यांना स्पष्ट वक्ते म्हणून ओळखल्या जात होतं. Thanks for watching.